गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहेत मालवणी वडे, यालाच कोंबडी वडे असंही म्हणतात. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं आहे ते पाहूया. हे पहा, ही वाटी आहे. या वाटीच्या मापाने 4 वाट्या मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून, 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मेथी पावडर. हा मेथी आहे ते मिक्सरला फिरून घेतली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आणि स्वादानुसार मीठ आणि तळणीसाठी तेल. आता मी प्रथम काय करते, हे 4 वाट्या तांदळाचं पीठ आहे, हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ही सगळी पीठं एकत्र घ्यायची आहेत, मिक्स करायची आहे चांगले. आता त्याच्यामध्ये धना पावडर टाकून घेऊया, हळद पावडर टाकून घेऊया, जिरा पावडर टाकून घेत आहे. त्याच्यानंतर हे मेथी दाण्याची पावडर केली आहे ती घेऊया आणि कोथिंबीर. आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. स्वादानुसार मीठही घ्यायचं आहे. आता हे सगळं एकत्र मी मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून तिंबून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जास्त थंड किंवा जास्त उकळलेलं कडक असं पाणी नको आहे, कोमट पाणी हवं आहे. तर त्या कोमट पाण्याने आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ हे तिंबून घ्यायचं आहे. माझ्याच चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स येत राहील. हे पहा, आता सगळं मिक्स करून मी आता छान तिंबून घेते. असं मऊसूद गोळा मस्त तिंबून घ्यायचा आहे. मला इथे बघा 1 ग्लास पूर्ण पाणी लागलं आहे आणि हे वर पुन्हा अर्धा ग्लास लागला आहे. एकंदरीत 1.75 ग्लास पाणी आपल्याला इथे लागणार आहे. आता छान असा घट्ट गोळा तिंबून घेते आणि हा आता आपण झाकून 10 ते 15 मिनिटाकरता बाजूला ठेवायचा आहे. हे पहा, मी आता इथे बाजूला ठेवून दिला आहे. आता तळणीसाठी तेल गरम करायला ठेवत आहे. 10 मिनिटं होऊन गेली आहेत. बघा कसा मस्त मऊसूद झाला आहे गोळा, पीठ छान भिजलं आहे. आता याच्या वडे कसे बनवायचे ते मी दाखवते. छोटासा गोळा घ्यायचा आहे, एक प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे, त्याला पहिल्यांदा थोडंसं तेल पुसून घ्यायचं आणि तो गोळा असा छान थापून घ्यायचा आहे.
अशी छोटीशी पुरी झाली पाहिजे. तेल तापलेलं आहे पहा. आता हे तापलेल्या तेलामध्ये मी पहिल्यांदा एकच सोडते आणि तळून दाखवते तुम्हाला. हे पहा, आता छान मस्त अशी टम्म फुगून वर येते पहा ही पुरी. या पुऱ्या एकदम खमंग खुसखुशीत होतात. टी टाइम स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता. हे पहा, आता मी तुम्हाला दुसरी एक पुरी करून दाखवते. नुसती अशी थापायची आहे, थापली की ती पसरत जाते. आपल्याला जेवढी पातळ जाड हवी त्याप्रमाणे ठेवू शकता. सगळीकडनं एकसारखी थापली गेली की टम्म फुगतात या पुऱ्या आणि टम्म फुगलेल्याच पुऱ्या खायला पण छान लागतात. हे पहा, आता एकदम मी 4-5 पुऱ्या सोडून घेते. सगळ्या टम्म फुगतायत पहा. हे बघा, हे बघा कशी पलटी मारतायत. <laughs> हे पहा, अशा लॉट लॉट करून मी सगळ्या पुऱ्या तळून घेते आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.